पिला हॅलो बच्चो जुबरी.
एखादी बारीक बाटली आणा.
बर बर माऊ बस तिकडेच. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या सहा महिन्यापासून मी सहा ते आठ महिने झाले तसं यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय आणि शेळ्यांचे व्हिडिओ टाकतोय. तर चांगली फॅन फॅमिली फॅन फॅमिली म्हणण्यापेक्षा आपले चांगले सदस्य वाढलेले आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद तुमचा मिळत आहे. खूप चांगले व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न केला मी. काही आपलं थोडंसं वेगळं थंबनेल वगैरे बनवून टाकण्याचा प्रयत्न केला, त्यालाही चांगला प्रतिसाद आला. तर त्या प्रतिसादामधून मला काहीतरी मानधन आता मिळणार आहे. म्हणजेच काय, थोडक्यामध्ये मला येणार आहेत यूट्यूबकडून पेमेंट. म्हणजे जवळपास माझ्या बँकमध्ये येऊन पडलेलं आहे, पण घरच्यांना अजून माहिती नाही. चला तर मग घरच्यांची घेऊयात रिॲक्शन. घरचे काय म्हणतात, यूट्यूबवरून पेमेंट येणार आहे तर काय म्हणतात बघूया. नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार पप्पा.
नमस्कार.
हे आहेत आमचे वडील. तर कसं काय वाटतं तुम्हाला आपलं यूट्यूबवरून पेमेंट येणार आहे?
चांगलं आहे ना.
बर,
काय ते चार वर्ष पण पेमेंटच येऊ राहिली याचं.
अरे खरंच येणार आहे.
हा लगेच आता आलं.
किती येणार आहे पण
हे दोन पाच हजार आपले
महिन्याला का?
हा महिन्याला.
मग चांगलं आहे ना, बरं आहे,
बरं आहे का? आता पहिलं पण पेमेंट येणार आहे तर कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे, चांगलं आहे ना.
पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो किती पेमेंट आलं.
पेमेंट आल्यावर माझ्याकडे तर किती पप्पा खुश राहते तेव्हा दाखीन.
हे तर स्कॅम आहे, सरासरी स्कॅम आहे. तुम्हाला कसं काय वाटतं यूट्यूबचं पेमेंट येणार आहे लेकराचं?
खूप खूप आनंद वाटतो.
खूप खूप खरंच एक दाटोय मला समजा नेमकं माझ्या घेऊन राहिली काय माहिती.
मजा बिजा काय घे,
मग
आल्यावर
मजा काय घे.
नाही येणार पेमेंट येणार आहे, येईन दोन पाच हजार काय जे येतीन ते येतीन. त्या पैशाचं काय केलं पाहिजे ते सांगा मला कमेंटमध्ये.
माझ्याकडे देतो आता.
बरं पप्पाकडं प आता बँके <laughs> कमाल लाजवाब घर आहे आपलं, बघू शकता पावसात पाणीच काय आले. का ग खेबडे, तुला काय लागत पेमेंट येणार मावाला, काय लागत तुला?
छत्री.
हा सांग ना, सांग ना.
छत्री आण ना मला.
डब्बा जाय सांगितला, डब्बा नाही धुतला. छत्री लागती, तोंड घेऊन सांगू राहील छत्री लागती. नीट राय. हा हे आले पुढं आले अभ्यास करायला बांगी होशीन बांगी. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवली एक नॉर्मलशी रिॲक्शन. पैसे आल्यावर बघूयात कशी रिॲक्शन येते. यूट्यूबवरून पैसे येणार आहे आपले. बाकी इकडं आपली आजी भांडे घासू राहिली. बर बाई, पैसे येणार आहे मायवाले, तुला कसं काय वाटतं?
भारी.
भारी वाटतं एकदम एकदम.
हा एकदम.
बर किती पैसे यायला पाहिजे?
येते लय मोठे.
लय मोठी आहे ती.
हा.
काय करावं पैशाचं?
पैशाचा काही उपयोग करा.
उपयोग करावं.
हा.
बर, सांगतील लोक आपल्याला व्हिडिओमध्ये काय करावं पैशाचं. नक्कीच सांगा मित्रांनो, काय केलं पाहिजे पैशाचं.
काहीतरी उपयोग.
माझा प्लॅन आहे एक बिझनेस चालू करायचा, तुम्हाला तर माहितीच आहे. मी तुम्हाला पहिले बी बोललो की रंधे भैया प्रायव्हेट लिमिटेड नावाने आपली कंपनी चालू होणार आहे. लवकरच समजेल तुम्हाला. घरच्यांना एक सरप्राईज देऊया आणि तुम्हालाही एक सरप्राईज सरप्राईज एकदम मस्त असेल. रंधे भैया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपली चालू होणार लवकरच, तशी चालूच आहे. आणि ही आपली आहे कं रंधे भैया कंपनीची मालमत्ता.